सोलापूर पुणे महामार्गावर देवडी पाटी येथे दिनांक सतरा एक दोन हजार सव्वीस रोजी संध्याकाळी अकरा वाजून तीस मिनिटाच्या सुमारास एक अत्यंत भीषण अपघात घडला. पनवेल येथून अक्कलकोट येथे देवदर्शनासाठी निघालेली इर्टिगा कार एम एच शेहेचाळीस झेड पंचेचाळीस छत्तीस या वाहनाच्या चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने सदर वाहन रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर जोरात आदळून अपघात झाला. सदर वाहनामध्ये एकूण सहा प्रवासी, तीन पुरुष व तीन महिला, सर्व प्रवासी एकमेकाचे मित्र असल्याचे समजून येत आहे. अपघातात पाच प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला असून ज्योती जयदास टाकले, राहणार सेक्टर सात, पनवेल, जिल्हा रायगड या महिला प्रवासी जखमी झाल्या आहेत. जखमी महिला तात्काळ उपचारासाठी मोहोळ ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. घटनेची माहिती मिळताच मोहोळ पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचाऱ्यांचे तात्काळ घटनेचे दखल घेऊन पोलीस मदत करून आवश्यक कार्यवाहक करण्यात आली. अपघाताचा परिणाम अत्यंत भीषण असून मृतदेह पूर्णतः वाहनामध्ये अडकलेल्या अवस्थेत आढळून आले. सदर वाहन रस्त्यापासून अंदाजे दहा ते पंधरा फूट अंतरावर झुडपामध्ये अडकलेले होते. मृत्यू व जखमी व्यक्तीची सविस्तर नावे व पत्ते तसेच अपघाताचे नेमके कारण कळाले नाही. पुढील तपास हे मोहोळ पोलीस स्टेशन करत आहे.